नमस्कार, वंदना चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. स्वामी vivekanand Granthavali कर्मयोग मुक्ती भाग 6. आज हा शेवटचा भाग आहे. या शुद्ध सात्विक पुरुषांच्या नंतरची कोटी म्हटली म्हणजे त्यांच्या तुलनेने अधिक रजशक्तिशाली पुरुषांची होय. हे क्रियावान आणि धकाधकीच्या मामल्यातून मार्ग काढणारे असून ते सिद्ध पुरुषांच्या भावाचे ग्रहण करू जगतात, त्यांचा प्रचार करीत असतात. सर्वश्रेष्ठ पुरुष शांतपणे सत्य नि उदार भावांचा संग्रह करतात. सर्वश्रेष्ठ पुरुष शांत, नीरव नि अज्ञातच असतात. विचारांच्या शक्तीची त्यांनाच यथार्थ कल्पना असते. त्यांना पक्के माहीत असते की आपण एखाद्या गुहेत जाऊन तिचे द्वार बंद करून फक्त पाचच सत्यगर्भ विचार चिंतिले आणि मग देह ठेवला तरी ते विचार नष्ट न होता अनंतकाल टिकतील. आणि खरोखरच ते विचार पर्वतांचा भेद करून व समुद्र ओलांडून जाऊन समस्त जगतात संचार करतील. ते मानवी हृदयात खोल खोल शिरतील आणि अशी माणसे तयार करतील की जी त्यांना कृतीत उतरवतील. उपयुक्त सात्विक पुरुष परमेश्वराच्या इतके निकट असतात की कर्मशील बनून जगतावर उपकार करणे, धर्मप्रचार करणे वगैरे कार्य त्यांच्या हातून घडणे अशक्यच असते. कर्मी व्यक्ती कितीही चांगली असली तरी तिच्या ठाई थोडे ना थोडे अज्ञान राहूनच जात असते. आपल्या स्वभावात थोडी बहुत तरी अपवित्रता शिल्लक असेल तरच आपण कार्य करू शकू. कर्माचे स्वरूपच असे आहे. साधारणतः त्यात आसक्ती आणि हेतू ही असतातच. एखाद्या क्षुद्र चिमणीचे पडणे देखील ज्याच्या लक्षात आल्यावाचून राहत नाही अशा त्या नित्यक्रियाशील विधात्याच्या सानिध्यात माणूस कसा बरे स्वतःच्या कार्याला थोडे देखील महत्त्व देऊ शकेल? विश्वातील अगदी लहान सहान प्राण्यांचीही तो काळजी वाहत आहे हे माहीत असूनही स्वतःच्या कार्याची बढाई करणे म्हणजे ईश्वराचा अपमान करणेच नव्हे काय? आपण त्याच्यासमोर केवळ भयभक्तियुक्त चित्ताने उभे राहून हेच म्हणणे उचित की तुझीच इच्छा पूर्ण होवो. सर्वश्रेष्ठ पुरुष कार्य करू शकत नाहीत कारण त्यांच्यात आसक्तीचा लवलेशही नसतो. ज्यांचा आत्मा परमात्म्यात विलीन होऊन गेला आहे, ज्यांना आत्म्याखेरीज इतर कसलीच इच्छा नाही, जे आत्म्याशी संपूर्ण एकरूप होऊन गेले आहेत, त्यांच्या पक्षी कोणतेच कर्म नाही.
हेच वस्तुतः सर्वश्रेष्ठ मानव होत. ते कार्य करू शकत नाहीत, मात्र त्यांच्याखेरीज बाकी सर्वांनाच कर्म करावे लागेल. परंतु म्हणून असे मात्र चुकूनही समजू नये की आपण ह्या जगातील एखाद्या अगदी क्षुद्र प्राण्यालाही मदत करू शकतो. ते आपल्याला शक्य नाही. या विश्वरूपी विद्यालयात परोपकार करून आपण स्वतःचीच उन्नती करून घेण्यास शिकत असतो. अशीच वृत्ती बाळगून आपण कार्य करणे श्रेयस्कर. आपण जर अशा रीतीने कार्य करू, आपण जर नेहमी लक्षात ठेवू की ही जी कार्य करण्याची संधी आपल्याला लाभली आहे हे आपले परमसौभाग्यच होय, तर मग आपण कधीही नि कशावरही आसक्त होऊन बसणार नाही. तुमच्या माझ्यासारखे लक्षावधी लोक स्वतःला मोठे समजत असतात. आपण मरतो, 5 मिनिटातच जग आपल्याला विसरूनही जाते. जगाचे रहाटगाडे आपले चालूच राहते. परंतु ईश्वराचे जीवन अनंत आहे, त्याची सत्ता अनंत आहे. त्या सर्व शक्तिमान प्रभूची जर इच्छा नसेल तर कोण एक क्षणभर देखील जगू शकेल? कोण एक क्षणभर देखील श्वासोच्छ्वास करू शकेल? तोच सदा क्रियाशील विधाता होय. अखिल शक्ती त्याचीच आणि त्याच्याच आज्ञेत आहे. त्याच्याच आज्ञेने वायू वाहत असतो, सूर्य प्रकाशत असतो, पृथ्वी अस्तित्वात असते आणि मृत्यू पृथ्वीतलावर विचरत असतो. तोच सर्व आहे, तोच सर्वात आहे. आपण त्याची केवळ उपासना करू शकतो इतकेच. कर्माच्या समस्त फलांचा त्याग करा, सत्कर्मासाठीच सत्कर्म आचरा, तेव्हाच कुठे संपूर्ण अनासक्ती लाभेल. मग समस्त हृदयग्रंथी छिन्न होऊन जातील आणि आपल्याला पूर्ण मुक्ती प्राप्त होईल. ही मुक्तीच वस्तुतः कर्मयोगाचे ध्येय आहे आणि हेच कर्माचे रहस्य आहे.